जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो.
नमस्कार, जय महाराष्ट्र. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती वंदनीय पूजनीय युगपुरुष युगप्रवर्तक मराठी मनाचं मानबिंदू अखंड हिंदुस्थानचे कवच कुंडल सरसेनापती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीस विलासमम या सामान्य शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. आज आपल्याला शिवसेना पक्षाने ची वाटचाल कशी झाली, शिवसेना पक्ष कसा वाढला, शिवसेना पक्षाने आणीबाणीला समर्थन केलं होतं की नाही या विषयावरती सविस्तर शब्दांकन करणार आहे. सन 1966 ते 1975 पर्यंत शिवसेना पक्ष कसा वाढला, पक्षाची 10 वर्षातील वाटचाल कशी होती, शिवसेना हा पक्ष महाराष्ट्रातील प्रादेशिक पक्ष राजकारणात प्रादेशिक पक्ष म्हणून कशी यशस्वी वाटचाल करत होता यावरती सविस्तर शब्दांकन करणार आहे. बाबासाहेब पुरंदरे, महाराष्ट्र ट्रेड युनियनचे मुख्य वकील माधव मेरे यासारख्या ज्येष्ठ शिवसैनिकांनी, ज्येष्ठ नेत्यांनी सुद्धा पक्षात सामील झाले होते. चार्टर्ड अकाउंटंट माधव देशपांडे यांनी सुद्धा पक्षाच्या कामकाजाच्या विविध पैलूंचं समर्थन केलं. 1969 मध्ये कारवार, निपाणी आणि बेळगाव प्रदेश महाराष्ट्रात विलिनीकरण करण्याच्या आंदोलनात सहभाग घेतल्यानंतर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि मनोहर जोशी यांना तुरुंगात टाकण्यात आलं. 1970च्या दशकात स्थानिक निवडणुकामध्ये शिवसेना हा पक्ष यशस्वी झाला नाही, परंतु उर्वरित राज्यांच्या तुलनेत बाळासाहेब ठाकरे यांनी प्रामुख्याने पक्ष स्थापन करून सरकार विरोधातील वाद, तक्रारी सोडवल्या, प्रतिस्पर्धी पक्ष स्थलांतरित आणि प्रसारित माध्यमाविरुद्ध हल्ले करून हिंसक डावपेच सुरू केले. सार्वजनिक आणि खाजगी मालमत्तेची नासधूस करून पक्षाने आंदोलन सुरू ठेवले. बाळासाहेब ठाकरे यांना यामुळेच अटक होऊ नये म्हणून बाळासाहेब ठाकरेंनी 1975च्या आणीबाणीस पाठिंबा जाहीर केला असं त्यावेळच्या लोकांचं, जाणकारांचं मत होतं. शिवसेना पक्षावरती बंदी येऊ नये म्हणून बाळासाहेबांनी आणीबाणीच्या काळात इंदिराजींना समर्थन केलं असंही काहीकांचं मत होतं. बाळासाहेबांनी अनेक वेळा काँग्रेस पक्षाला बाहेरून आणि समोरून समर्थन सुद्धा केले, याची नोंद बाळासाहेब युगपुरुष या पुस्तकात आहे.
मुंबईचे पहिले शिवसेनेचे महापौर, कौटुंबिक चिकित्सक आणि बाळासाहेबांचे अत्यंत विश्वासू निकटवर्तीय डॉक्टर हेमचंद्र गुप्ते यांनी 1976 मध्ये बाळासाहेबांनी आणीबाणीला दिलेल्या पाठिंब्यामुळे आणि शिवसेना सदस्यांनी केलेल्या हिंसाचारामुळे शिवसेना सोडली. मुळात बाळासाहेबांना लोकशाहीपेक्षा ठोकशाही अधिक आवडत असे. कित्येक वेळा त्यांनी या ठोकशाहीचा उघड उघड उल्लेख केला, उघड उघड यावर त्यांनी भाष्य सुद्धा केलेलं आहे. आवाज वळवून न्याय मिळत नसेल तर आवाज काढून न्याय मिळवा, पण न्याय झालाच पाहिजे अशा विचारसरणीचे होते बाळासाहेब. मुळात बाळासाहेबांनी लोकशाही ऐवजी बाळासाहेब ठोकशाहीला जास्त मानत होते. असा होता शिवसेना पक्षाचा 1966 ते 1975च्या काळात कशी त्यांची यशस्वी वाटचाल झाली, कशी त्यांनी मार्गक्रमण केलंय आणि आणीबाणीसाठी कोणत्या स्वरूपात बाळासाहेबांनी समर्थन केलं होतं, इंदिराजींना समर्थन दिलं होतं, पाठिंबा जाहीर केला होता, यावरती मी हे शब्दांकन केले. चुकभूल द्यावी घ्यावी. पुढील अध्यायात येण्यापूर्वी विलास म्हणून तुमची सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.